कुंटोली में रहती हूँ, उधर से काम पे आती हूँ। उधर से स्टेशन का भाड़ा 20 रुपया, उधर से इधर का 20 रुपया, 40 आने का 40 जाने का, ये मेरे को पर नहीं पड़ेगा। इधर से शॉर्टकट आके आते हैं, हाँ, तो थोड़ा पर पड़ता। हम लोग का मांग है कैसे भी इधर से थोड़ा रास्ता दे दीजिए आने जाए। हाँ, ब्रिज बनाओ, ब्रिज बनेगा तो बहुत अच्छी बात है।
मला महिन्याला 1000 रुपये पगार देते कामाचा, लादी भांड्याचे. दोन कामाचे 2000 भेटते आम्हाला. का आम्ही तेवढा 40 रुपये भाडा भरायचा का आम्ही का पोटाला करायचा, घरचा भाडा भरायचा? आम्हाला काही एवढं हे नाही, आम्हाला ये जायला रस्ता हेच आहे. आम्ही किती काय करणार?
आम्हाला येण्या जाण्याला हा रस्ता पाहिजेले की आम्ही मजुरी लोक आहेत, आम्ही कामं कसे करायचे?
मग
तुम्ही हा रस्ता जर बंद करणार तर कसं जाणार आम्ही?
रस्ता रेल्वे प्रशासन जो बंद करत आहे, आमची मागणी एवढीच आहे का त्या रस्ता बंद केल्यामुळे आम्हाला जाण्यायेण्याचा प्रॉब्लेम भरपूर येणार आहेत. जवळजवळ 7 ते 8 गावांचा इथे येणं जाण्याचा प्रवास होतो आहे. भेंडीपाडा, बुवापाडा, गाडगेनगर, मेंटेनगर, मोरलेगाव, नवरेनगर एवढ्या परिसरातली लोकं इथे ये जा करतात. परंतु आता रस्ता बंद केल्यानंतर आम्हाला जाण्यायेण्याचा मार्गच सुचत नाही. रेल्वे प्रशासनाला, सरकारला आम्हाला हीच विनंती आहे का त्यांनी आम्हाला पदचारी पुळं बांधून देऊन आमचा येण्या जाण्याचा प्रवास सुखरूप करून द्यावा.
आमची मागणी आहे का आम्हाला जे पूर्व पश्चिम जायसाठी आमचा सर्वांचा उदरनिर्वाह पलीकडे ईस्टला आहे, त्या तिथून आनंदांच्या लोक भेंडीपाडा, बुवापाडा, भास्करनगर, कुमटोली सगळे इथून पायी आनंदनगरला जात असतात. तसे आमच्या गावातले लोकं पण काही महिला काही घरगुती काम करायला पण इथून जात असतात. आता हा जो रस्ता बंद केला तर आम्ही तिकडे जाऊ शकत नाही. तर आमच्या नागरिकांना इथून अंबरनाथ स्टेशनला 20 रुपये, तिथून पुन्हा इकडे नवरेनगरला 20 रुपये, 40 रुपये खर्च रोजचा आणि पुन्हा यायला 40 म्हणजे 80 रुपये खर्च येणार आहे. म्हणून आम्ही प्रशासनाकडे आरोपाची मागणी केलेली आहे आणि त्याचा प्रस्ताव आम्ही दिलेला आहे. त्याचा लेटर पण आम्ही दिनांक 20/8/2024ला रेल्वेच्या ऑफिसमध्ये पूर्ण केले, त्यांच्याकडे जमा केलेला आहे. पण रेल्वे त्याचं आम्हाला किंमत देत नाही. त्याचा तर त्यांनी टेंडर काढून आणि त्याचा जर आम्हाला आरोपी बांधून दिला आणि हा रस्ता बंद केला तर आमचा त्याला काही त्रास नाही. पण जोपर्यंत ब्रिज होत नाही तोपर्यंत त्यांनी आम्हाला रस्ता खुला ठेवा, ही आमच्या गावकऱ्यांची सगळ्यांची विनंती.